राम राम मंडळी, कसे आहात? बरे आहात का? आज आम्ही आणलंय मुंडी, बकऱ्याची मुंडी आणली, ते भाजली, भाजून त्याला फोडली, बारीक बारीक तुकडे केले, त्याला बॉईल केलं आता बकऱ्याच्या मुंडीला. आणि आता त्याची रस्स्या.
तर हे आपण आता मुंडी एकदम बॉईल करून घेतलेली आहे आणि छानपैकी याची आपण मस्त मुंडी करी बनवणार आहे. तर चला बघूया. त्याआधी मी इकडे वाटण तयार करून घेते. लसूण टाकलेली आहे मी. लसूणचं मी थोडं मोठं मोठं वाटून घेते. पेस्ट बनवण्याची गरज नाही, कारण आपण एकदम देसी पद्धतीनं हे सगळं बनवत आहे. यामध्ये आपण एक छोटा अद्रकचा तुकडा टाकलेला आहे, ते पण आपण ठेचून घेऊया. आपण एक छोट्या साईजचा कांदा भाजून घेतलेला आहे, ते आपण वाटून घेऊया.
हे मुंडीमध्ये टाकायला गरम पाणी करत आहे.
तर आपण इकडे वाटण तयार करून घेतलेलं आहे, भाजलेला कांदा आणि लसूण अद्रक. आता आपण रेसिपी बनवूया. पाणी इकडे गरम करायला ठेवलेलं आहे भाजीत टाकायला.
खारो ते आमचा मॅक्स आहे, ते पण हड्डी खातो, त्याला खूप आवडते. हे घे मॅक्स, हे घे. त्याला पण बॉईल केलेलं मटण खूप आवडते.
रोजी खारस तरी
ते कुंड्या.
तर आता चुलीवर आपण हंडी ठेवलेली आहे, त्यामधलं पाणी पूर्ण सोक करून घेऊया. नंतर आपण यामध्ये तेल घालूया. थोडं याला सोक व्हायला वेळ लागेल.
ते बारीक हाड करायचं नाही.
हे मुंडीचे आता पीसेस छानपैकी बॉईल झालेले आहे, ते आपण वेगळे करून घेऊया. आणि बॉईल झालेलं पाणी आपण वेगळं करून घेऊया, कारण आपल्याला भाजीमध्ये टाकायला ते बॉईल केलेलं पाणी हवं आहे आणि त्यांनी चवसुद्धा मुंडीची एकदम छानपैकी वाढेल. हंडी छानपैकी तापलेली आहे, त्यामधलं पाणी सगळं सोक झालेलं आहे. यामध्ये आपण तेल घालूया. साधारण 2.5 चम्मच मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आपण यामध्ये आता वाटण वगैरे ॲड करूया. मोठं मोठं वाटून घेतलेलं आपण लसण अद्रकचं पेस्ट घालूया. आता वाटलेल्या कांद्याचं पेस्ट टाकूया.
आपल्या चुलीची आच एकदम कमी आहे आणि या कमी आचेवर आपण छानपैकी हे मुंडीचं मटण एकदम शिजवणार आहे. कांदे लसूण झाले, यामध्ये आपण तिखट टाकूया. 2 चम्मच तिखट टाकलेलं आहे मी, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच मीठ. मीठ आपण बॉईलमध्ये पण टाकलेलं आहे, तर मी कमी प्रमाणात घातलेलं आहे. आता अर्धा चम्मच घरचा मसाला, गरम मसाला. आता हे बॉईल केलेलं पाणी आणि आपण फोडणी घालूया आणि या पाण्याला थोडी उकळी येऊ देऊया. नंतर आपण मटनचे पीसेस सोडूया. आता आपण याला 2 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. त्या फोडणीच्या पाण्याला एकदा उकळी येऊ देऊया, नंतर आपण मुंडीचे पीसेस सोडूया. मुंडी फोडून बनवता बनवता आपल्याला संध्याकाळ झालेली आहे. इकडे लाईट पण सुरू करून घेतलेलं आहे आपण. इथे जे आम्ही फार्म तयार केलेलं होतं ते आता बऱ्याच प्रमाणात मेथी, टमाटरची झाडे आणि कोथिंबीरची झाडे वाढलेली आहे. आता 2 मिनटं झाली आहे, याचं आपण झाकण काढून घेऊया.
मुंडीच्या मटणामध्ये टाकायला डाळवा, सुकं खोबरं आणि संभार. हे आता डाळवा वाटतोय बारीक.
मेथी आणि सांबार तोडून घेतलेला आहे.
डाळवा वाटून घ्यायचं बारीक.
भाजून घेतलेलं आपण खोबरं टाकत आहे यामध्ये. आता आपण याला फिरवून घेऊया.
उच कर
आता हे डाळवा वाटून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये सोडूया.
बस. मटण सोडूया.
फेरा मत ज्यादा, अलादी नाकचं मस्त. काही वेनिला.
आता आपण याला झाकून ठेवलेलं आहे. मटण तर बॉईल झालेलेच आहे ऑलरेडी. त्याला थोडीशी उकळी येऊ देऊया आणि उतरून घेऊया.
सोबत खायला हे आता जेवण करतो ना आम्ही, तर मटणाच्या भाजीबरोबर मेथीची भाजी खायची कच्ची धुवून, एकदम चांगली लागते आणि चांगलं पण राहते. आता या थंडीमध्ये खायचं, चांगली राहते मेथीची भाजी खाणं. एक काना भात भाजला आहे आम्ही खायसाठी, एक खाल्लं मी, एक ठेवून दिलं माझ्या मुलासाठी. सांबार टाकूया. कोण उकळीच कोणी यायचं. सांबार घेतलं ते आता भाजीमध्ये टाकायचं, मटणामध्ये. का होतो.
जिरजावच नाही येऊ फेसड, हनुच आवच वो फेसड.
उतरलो काय बघ.
हां, कोथमीर नाकदा बोमदा काढ.
आमची मुंडीची भाजी शिजली. आता हे यामध्ये सांबार टाकूया, कोथिंबीर.
आता आपण याला उतरून घेऊया. आता ही आपली भाजी रेसिपी जी आपण बनवली आहे मुंडीची, ती तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि आमच्या या व्हिडिओला भरभरून लाईक्स करा, शेअर करा आणि या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.